जो देश आपला पाठीमागे पडत होता, आज कुठल्याही प्रकारची कसलीही प्रगती होत नव्हती. या देशामध्ये अनेक बॉम्बस्फोट होत होते, अनेक जीव मारले जात होते, अनेक रोजगार नव्हते लोकांना. अशा या परिस्थितीमध्ये या देशाच्या कार्यसम्राट पंतप्रधानांनी आपल्या देशाचं नाव लौकिक केलेलं आहे. जगाच्या पातळीवरती आज चौथ्या क्रमांकावरती आपला देश आहे. विचार करा, माझ्या माता भगिनींना आज तेहतीस टक्क्याचं आरक्षण विधानसभा लोकसभेमध्ये दिलेलं आहे. तसंच आज रोजगाराच्या बाबतीमध्ये विचार केला तर छोट्या मोठ्या रोजगारांना चालना देण्यासाठी दहा लाख, पंधरा लाख, एक कोटी, पाच कोटी, दहा कोटी पर्यंतचं लोन देण्याचं काम सुद्धा केलेलं आहे. आज दहा लाखापर्यंत, पंधरा लाखापर्यंत लोनचा विचार केला तर त्यांना कुठल्याही प्रकारचं व्याज नाही, कारण या तरुणांच्या हातांना रोजगार मिळावा आणि यांचा आज कुटुंब व्यवस्थित चालावं यासाठी घेतलेले निर्णय आहेत. अनेक निर्णय आहेत, त्यांचा जर आपण सारासार विचार केला तर या देशामध्ये आपण फक्त आकस निर्माण करण्यापेक्षा एक शांततेने आपण सर्वांनी विचार करावा आणि आपल्या माढा मतदारसंघामधून आपले कार्यसम्राट उमेदवार रणजित नाईक निंबाळकरांना बहुमताने निवडून लोकसभेमध्ये पाठवावे, हीच मी आपल्याला सर्वांना विनंती करू इच्छिते. आपण कुठल्याही बळी कुठल्याही कुठल्याही विचाराला किंवा कुठल्याही दुरुपयोग होणाऱ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून आज आपल्यासाठी जो उमेदवार काम करत आहे, आपल्या घरातला उमेदवार म्हणून जे नाव लौकिक आहे, अशा व्यक्तीला आपण सर्वांनी साथ द्यावी, एवढंच मी आपल्या सर्वांना सांगू इच्छिते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज माढा लोकसभा महायुतीचे उमेदवार माननीय रणजीत सिंह नाईक निंबाळकर साहेब यांच्या प्रचारार्थ आपल्या महूद गावामध्ये आजच्या या बैठक वजा सभेचं आयोजन केलेलं आहे. या प्रसंगी मंचावरती उपस्थित असलेले माढा लोकसभेचे उमेदवार खासदार माननीय रणजीत सिंह नाईक निंबाळकर साहेब, आपल्या तालुक्याचे आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील, विधान परिषदेचे माजी सदस्य आणि सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय दीपक आबा साळुंके पाटील साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष चेतनसिंह केदार साहेब, मंचावरती उपस्थित असलेल्या नागनेताई, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते तानाजी काका पाटील साहेब, त्याचबरोबर भाऊसाहेब रुपनर साहेब, उत्तमजी खांडेकर साहेब, चव्हाण साहेब, मंचावरती उपस्थित असलेले आणि समोर उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू आणि नेते मंडळी, खरं तर दौरा सकाळचा आठ वाजता होता, दहा वाजलेले आहेत. पुढची खूप गावं आपल्याला करायची आहेत. महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आपण सगळेजण एकत्र जमलेलो असताना खासदार साहेब, मी आवर्जून सांगेन, मागासवर्गीय समाजामध्ये आपकी बार चारसो पार झाल्यानंतर किंवा तीनशे त्रेसष्टच्या पुढे खासदारांची संख्या गेल्यानंतर या देशाचं संविधान बदललं जाईल असा विरोध पार्टीकडून खोडसा असा प्रचार केला जातोय. ज्या माणसाने रात्रंदिवस अभ्यास करून या देशाला संविधान दिलं, ज्यांच्या मनगटात आणि मेंदूत दम होता, ज्यांच्या मनगटात आणि मेंदूमध्ये विद्वत्ता होती, त्या बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान असं कुणी कॅन्सल करू शकणार नाही, ही महादेव कांबळेची भूमिका आहे. या पक्षामध्ये, या महायुतीमध्ये प्रचार करत असताना मी जास्त बोलणार नाही, पण मी काही गोष्टी आवर्जून आपल्याला सांगणार आहे. खासदार साहेब, तुमच्या मदतीनं, बापूंच्या आबांच्या सहकार्यानं या सांगोला तालुक्यामध्ये गेली कित्येक दिवस स्वप्न असलेल्या गोष्टी आता फळास येऊ लागल्या. एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये सांगोला तालुक्यामध्ये पाणी यायला लागलेलं आहे. ज्या प्रश्नावरती निवडणुका झाल्या, ज्या प्रश्नासाठी आम्ही झटत राहिलो, तो प्रश्न खासदारांच्या आणि आजी माजी आमदारांच्या मार्गदर्शनाखाली सुटल्यानंतर उद्याच्या सात मेला आपण याच उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे, ही खुणगाठ आपण मनामध्ये बांधली पाहिजे. गेली कित्येक दिवस झालं पाहतोय, टीव्ही चॅनल वगैरे वगैरे पाहतोय. खासदार साहेब, मी राष्ट्रवादीचा जिल्ह्याचा प्रवक्ता आहे आणि आबांनी मला उभा राहायच्या अगोदर सांगितलंय की टीका कोणावर करू नको. खरंच टीका कोणावरती करण्यापेक्षा आपली भूमिका जनतेच्या समोर घेऊन जाऊन, आपला अजेंडा जनतेच्या समोर घेऊन जाऊन, आपण जनतेसाठी केलेली कामं आणि भविष्यात जनतेसाठी करणारी कामं, म्हणून माढा लोकसभेला खासदार रणजीत सिंह नाईक निंबाळकर हा अत्यंत महत्वाचा आणि पोट तिडकीनं काम करणारा उमेदवार आहे. आपण त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. जास्त बोलणार नाही, पण मी आपल्याला एवढीच विनंती करेन की एखाद्या सामान्य घरातलं, ज्यावेळेस शेतकरी कुटुंबातला, दलित समाजातला मोदी साहेबांनी मागेल त्याला घरी ही योजना द्यायच्या अगोदर साहेब प्रत्येक पक्षातल्या सामान्य माणसानं इथल्या प्रस्थापित पुढाऱ्याच्या घरी एका घरकुलासाठी दारातली रानं धरलेली आहेत. महायुतीच्या काळामध्ये भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, यांच्या काळामध्ये पक्ष न बघता पाहिजे त्याला घर, पाहिजे त्याला पाणी, पाहिजे त्याला योजना, कर्ज अशा अनेक योजना दिल्या. वेळेअभावी न बोलता पुन्हा एकदा उद्याच्या सात मे रोजी कुठल्याही कुणाच्याही खोट्या प्रचाराचा विचार न करता आपल्या हक्काचा माणूस, पाणीदार माणूस खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर साहेब यांच्या पाठीशी बापू असतील, आबा असतील, या महायुतीतले घटक पक्षातील सर्व घटक असतील, यांच्या सर्वांच्या सहकार्यानं सात मेला आपण खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर साहेबांना निवडून देऊया आणि चार जूनला आपण आपल्या विजयाचा गुलाल गावागावामध्ये उधळूया. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्य धन्यवाद वकील साहेब. यानंतर खंडेकर बोलणार, खंडेकर साहेब बोलणार. यानंतर उत्तमदादा खांडेकर, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष.
मतदार माढा मतदारसंघातले आपले सगळ्यांच्या जिव्हाळ्याचे लाडके खासदार रणजितदादा, या तालुक्याचे भाग्यविधाते शहाजी बापू, दुसरे भाग्यविधाते आपले दीपक आबा साळुंके पाटील आणि मंचावरील सर्वच पदाधिकारी. मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या मागं जातो. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते नव्वद पर्यंत आपला पंढरपूर मतदारसंघामध्ये समावेश होता. आपल्याला खासदार कोण आहे हे ह्यापैकी कोणाला माहीत आहे का? मतदारसंघामध्ये माढा जेव्हापासून आपला हा माढा मतदारसंघ तयार झाला तेव्हापासून आपल्याला खासदार कोण आहे आणि खासदार फंड काय असतो हे माहीत झालं. पहिल्यांदा आपण संदीपान थोरातांना कायमस्वरूपी निवडून दिलं. कायमस्वरूपी त्यांनी इकडे कधी मग सांगोला तालुक्याकडे बघितलंच नाही. त्यानंतर आपण दोन हजार नऊला शरद पवार साहेबांनी उमेदवारी डिक्लेअर केली. आपल्या तालुक्यातल्या सगळ्या जनतेला वाटलं की बारामतीतनं पवार साहेब येत आहेत, बारामतीचा पॅटर्न इथं राबवतील. सगळ्यांनी सगळ्यांनी भरभरून आपण सांगोला तालुक्यातल्या लोकांनी मतदान केलं, मतदारांनी मतदान केलं. साहेब फिरताना आपल्या मंचावरचे सगळे सर्व पक्षीय नेते साहेबांच्या गाडीत दिसायला लागले. तुम्हा आम्हाला असं वाटलं पवार साहेब आले तर आता सगळीकडं सगळीकडचा तालुक्यातला दुष्काळ हटेल. परंतु ते पाच वर्षे गेले, त्या पाच वर्षात काहीच आपल्या हातात मिळालं नाही, कारण ते देशाचे नेते होते, मोठे होते, आपल्या तालुक्याकडे बघायला त्यांना वेळ मिळालेला नाही.
त्यानंतर साहेबांनी आपल्याला उमेदवारी दिली. शेजारचे आपल्या जिल्ह्याचे नेते विजय मोहिते पाटील, परत आपल्या आशा दुबणं झाल्या आणि परत आपण त्यांच्याकडे आशेनं बघायला लागलो की बाबा मोहिते पाटील आपल्याला आले, जिल्ह्याचा विकास ते करायला लागलेत, हे आता आपल्या सांगोल तालुक्याचा विकास होणार, आता आपण कधी विकासापासून वंचित राहत नाही. परत मोहिते पाटलांनी तेच पाच वर्ष आपले घालवले. खऱ्या अर्थानं दोन हजार एकोणीसला नवा सूर्य, नवी पहाट झाली, नवा सूर्य उगवला आणि रणजित दादाच्या रूपानं भाजपमधनं आपल्याला उमेदवारी मिळाली. दोन हजार तेवीस पासून आतापर्यंत खासदार फंड काय असतो, दुष्काळासाठी कशा पद्धतीनं कामं केली जातात हे रणजित दादाने दाखवून दिले. म्हणून मित्रांनो, आपल्याला येणाऱ्या सात तारखेला कमळाच्या चिन्हापुढचं बटन दाबून रणजित दादांचे हात बळकट करायचे आहेत आणि रणजित दादांना दिल्लीला पाठवायचे आहेत. तुम्ही रणजित दादांना दिल्लीला पाठवा, मोदी साहेब वर पंतप्रधान आहेत, रणजित दादा मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या पद्धतीनं आता दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस पर्यंत जोमानं काम केलं, त्याच पद्धतीनं पुढचं पाच वर्ष सत्तेत आल्यानंतर रणजित दादा काम केल्याशिवाय राहणार नाही. आमचे तुमचे तालुका अध्यक्ष शिवसेनेचे सांगोल्याच्या मेळाव्यात म्हटले, केंद्रात दाढीवाला, राज्यात दाढीवाला आणि सांगोल्यामध्ये सुद्धा दाढीवाला, त्याच्यामुळं विकास झाल्याशिवाय राहणार नाही. मी असे म्हणेन, वर दाढीवाला, खाली दाढीवाला आणि मधी मोठ्या मिशावाला, त्याच्यामुळं आपल्याला काहीच अडचण राहणार नाही. आणि दादा मी पाहिली, जवळून पाहिले, त्यांची काम करण्याची पद्धत, रात्री बारा बारा साडे साडे बारा वाजता फोन घेण्याची पद्धत, कार्यकर्त्यांना ताकद देण्याची पद्धत. रणजित दादा जर कार्यकर्त्याच्या मागे उभा राहिले तर निष्ठेनं उभा राहतात आणि त्या तालुक्यात त्या कार्यकर्त्याला बळ देतात. मित्रांनो, आता सात तारखेला कमळाच्या चिन्हाच्या पुढचं बटन दाबायचं आहे आणि दादांना परत एकदा दिल्लीला पाठवायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे नेते माजी आमदार आदरणीय दीपक आबा साळुंके पाटील साहेब.
आज या ठिकाणी उद्याच्या देशाच्या भवितव्याची आणि देशाचं नेतृत्व पुन्हा एकदा गेली दहा वर्षे ज्यांनी सक्षमपणानं भारत देशाची मान संबंध जगभरामध्ये उंचावली, त्या मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी सात मे ला आपल्याला मतदान करायचं आहे. आणि त्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये माढा लोकसभा मतदारसंघातील एक कर्तृत्ववान विद्यमान शहाजी बापूवर सोपवलेले माझ्यानंतर. नेमकं कसं कसं काय झालं, कुठनं काय अडलं, कुठं घोडा अडलं, कुठं थांबलं, ते बापू सांगतील सविस्तरपणानं.
या निवडणुकीमध्ये मी आपल्याला
लबाडे धंदा कशा
काय झालं आता मला काय कळलं,
ही निवडणूक ठरली काय, तुम्ही सगळं करायचं, मी माग चालायचं. गप सांगा बरं सगळे तुम्ही.
यंत्रणा माझ्याच ताब्यात आहे, निवडणूक मीच हाताळणार आहे, फक्त भाषण करायची बाजू बापू तुमच्याकडे आहे.
तुम्ही आज धरा आज.
असं कठोर कसं चालतं. मी विधानसभेला दादा आपल्याला आठवत असेल, विधानसभेला इथं आपलं शेवटचं भाषण झालं होतं आणि त्यावेळेला मी सांगितलं होतं, बापू फारशी काळजी काय करायचं कारण नाही, आपल्या तालुक्याचं.